आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पूरच्या अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचा भगवा दिल्लीत रोवला. राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र प्रथम क्रमांकाचे मानकरी. पंढरीची वारी विद्यार्थ्यांनी पोहोचवली महाराष्ट्रातून दिल्लीत. मूर्तिजापूर येथील अकॅडमी हाइट्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिल्ली इथं आयोजित राष्ट्रीय स्तरीय M B C D dance स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्राचा भगवा दिल्लीत रोवला आहे. भारताची राजधानी दिल्लीच्या सोनीपत येथील अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलच्या शाखेमध्ये राष्ट्रीय स्तरीय A B C D dance स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये लोकनृत्य, सांस्कृतिक नृत्य आदींवर आधारित नृत्य कलानृत्यांवर सादरीकरण करायचे होते. ज्यात मूर्तिजापूरच्या अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलच्या जान्हवी सागर अगरवाल, साची सचिन अगरवाल, अथर्व अतुल अगरवाल, श्रेया प्रमोद चौहान, अनुष्का प्रशांत पांडे, अंजय मनवार यांनी महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणारी वारी वर आधारित नृत्य करून क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक अकॅडमी हाइट्स पब्लिक स्कूल कराडच्या विद्यार्थ्यांनी व तृतीय क्रमांक हा मूर्तिजापूरच्या ज्युनियर विजनचे दशरील अगरवाल, केवलिन साजन ओबेराय, अनुष्का पवार व दिया सचिन मलानी या विद्यार्थ्यांनी पटकावला व आपल्या शाळेची व मूर्तिजापूरकरांची मान उंचावली आहे. या स्पर्धेकरता विविध राज्यातून तीनशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. यात अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील अकॅडमीक हाइट्स पब्लिक स्कूलमधील पंधरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून प्रथम क्रमांक मिळवून राज्याचा भगवा ध्वज दिल्लीच्या तख्तावर फडकवून राज्यासह आपल्या जिल्ह्याचं नावलौकिक केलंय. याचा पूर्ण श्रेय सौरभ शिंदे सर विद्यार्थी देत आहेत. या विद्यार्थ्यांचं सर्वदूरून कौतुक होत आहे.